पुण्यनगरी पुणे हे अनेक सत्पुरुष यांचे कार्यक्षेत्र, अनेक ऐतिहासिक वास्तू, प्रासादिक व पुण्यपुरुषांच्या वास्तव्याबाबत प्रसिद्ध आहे. शिवरायापासून लोकमान्य टिळक, गुळवणी महाराज, दत्त महाराज कविश्व, शंकर महाराज, चिले महाराज, श्री वासुदेव बळवंत फडके, मामा दांडेकर, मामा साहेब देशपांडे यांच्या वास्तव्याने ही पुण्यभूमी परमपवित्र झालेली आहे. याच प्रासादिक पुण्यनगरीतील नवविकसित पाषाण सूस रस्त्यावर एक अत्यंत पवित्र व प्रसादिक दत्त मंदिराची वास्तू पुण्यवान दत्तभक्त दाम्पत्य श्री व सौ मानकर याच्या प्रयत्नातून व प. पु श्री गुरुनाथ मुंगळे यांच्या आशीर्वादाने इ. स. दोन हजार सहा मध्ये उभी राहिली. पाषाणकडून सुसकडे जाताना या उपनगरी रस्त्यावर श्री मंदिराची कमान आपले स्वागत करते. या कमानीतून प्रवेश करताना मंदिर परिसर व आतील भव्य व दिव्य मंदिराची कल्पनाच येत नाही. परंतु साधारणतः पाचशे मीटर्स आत आल्यानंतर प्रशस्त वाहनतळ आहे. येथे दुचाकी व चारचाकी वाहने ठेवण्याची उत्तम व्यवस्था आहे. तेथून मंदिर परिसरात आपण प्रवेश करतो. येथे पादत्राणे स्टँड व पाय धुण्यासाठी नळाची व्यवस्था आहे. येथे पादप्रक्षालन केल्यानंतरच मंदिरात प्रवेश करता येतो. समोरच भव्य मंदिर आपणास दृष्टीस पडते. मंदिरास असलेल्या पाच ते सहा पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण मुख्य मंदिरात प्रवेश करतो. समोरच असलेल्या तीन संगमरवरी नयनमनोहर मूर्ती पाहून भक्त देहभानच विसरून जातो. भक्त नतमस्तक होतो व श्रीचरणी आपले मस्तक ठेवतो. या मूर्तीत डाव्या बाजूस श्रीपाद श्रीवल्लभ, मध्ये श्री गुरूंची तीन शिरे सहा हात त्रिमूर्ती व उजव्या बाजूस श्री नृसिंह सरस्वतीची मूर्ती आहे. श्री दत्त महाराजांची मूर्ती सोडून बाकी दोन्हीही मूर्ती असनाधिष्ठ आहे. या तिन्ही मूर्ती साधारणतः चोवीस ते तीस इंच उंचीच्या आहेत. या मूर्ती श्री क्षेत्र Pithapur प्रमाणे प्रतिष्ठापित आहेत. सदर मूर्ती अत्युच्च दर्जाच्या संगमरवरी दगडात बनविलेल्या आहेत. मूर्ती अत्यंत देखण्या आहेत. येथील गुरुजींनी केलेली पूजा व देखणे रूप पाहिले की भक्त आपले देहभान पूर्ण विसरून जातो, कारण त्या मूर्तीतून परिवर्तित होणारे तेज. या तीन मूर्ती समोरच श्रींच्या प्रासादिक संगमरवरी पादुका आहेत. प्रत्येक भक्ताला या पादुकांवर डोके ठेवता येते. आपण आणलेली पूजा सामुग्री अर्पण करता येते. भक्त कृतकृत्य होतो. मंदिरातच समोर डाव्या बाजूस मुरलीधारी श्री गोपाळकृष्णाची संगमरवरी सुंदर मूर्ती आहे व उजव्या बाजूस श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई व श्री हनुमान यांच्याही मूर्ती आहेत. सर्वच मूर्ती अत्यंत प्रसन्न ध्यानात आहेत. या मंदिरात दर्शन घेताना मन अतिशय प्रसन्न होते. या मंदिर परिसरात अत्यंत प्रसन्न व प्रासादिक स्पंदने जाणवल्याशिवाय राहत नाही. तेजपुंज मूर्ती, प्रसन्न पूजा, भक्तिभावाने व आर्ततेने गायलेली आरती, सर्वच प्रसन्न व प्रासादिक. या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे स्वच्छता, शांतता व पावित्र्य. सर्व भक्त पवित्र स्पंदनाने भारलेल्या मंदिरातील दर्शन घेऊन प्रदक्षिणेसाठी निघतात. पुढील भागात.